सुधागड पाली तहसीलदारांच्या दालनात गेले 4 दिवस उपोषणास बसलेले चिंतामण शंकर पवार, मुक्काम पोस्ट भैरव, तालुका सुधागड यांची एका बिल्डरने फसवणूक केलेली आहे. गेल्या 10 वर्षांपासून अनेक उपोषण केली, अनेक निवेदन केली, तरी सुद्धा तहसीलदार यांना जाग आलेली नाही. एका शेतकऱ्याची फसवणूक झाल्यामुळे आता इतर शेतकरी मोठ्या चिंतेत आहेत. पाली सुधागडमध्ये पागूर योगेश देसाई, क्षितिज बिल्डर आणि डेव्हलपर्स यांच्याशी शेतकऱ्यांनी जमिनीचा व्यवहार झाला होता, परंतु काही चुकीच्या नोंदी करून शेतकऱ्यांची दुसरीही जमीन लाटण्याचा प्रयत्न या बिल्डरने केलेला आहे. सातबारावर खोट्या नोंदी करून बांधकामास परवानगी न असताना सुद्धा त्यांच्या जमिनीवर बांधकाम सुरू केलेलं आहे. याकरता शेतकऱ्यांनी दिनांक 9 पासून अमरण उपोषण पाली सुधागड तहसीलदारांच्या दालनात बसलेले आहेत. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथून हटणार नाही, असा इशारा शेतकऱ्यांनी प्रशासनाला दिला आहे.
दादा, तुम्हीही रोह्यावरून आलात आज ह्या दादांना पाठिंबा देण्यासाठी, काय सांगाल?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी देवीदास रमण जाधव, वंचित बहुजन आघाडी रोहा तालुका अध्यक्ष. जवळजवळ या शेतकऱ्यांना 9 तारखेला चिंतामणी शंकर पवार हे शेतकरी 9 तारखेपासून उपोषणाला बसलेले आहेत. 9 तारखेपासून आजचा चौथा दिवस, या चौथा दिवसापासून अजूनपर्यंत या प्रशासनाला ह्या शेतकऱ्याची जाग आलेली नाही. हा शेतकरी मरण्याची वाट ह्या प्रशासन पाहत आहे की काय असं आता आम्हाला तर वाटायला लागलं आहे. जेणेकरून हा वंचित बहुजन आघाडीपर्यंत हा मिळालेला हा आदेश आहे की जेणेकरून बाळासाहेबांपर्यंत आदेश पोचलेला आहे. बाळासाहेब जे आदेश आम्हाला देतील तो आमचा सर आखेपर असतो. हा वंचित बहुजन आघाडीचा पूर्णपणे हे आहे. म्हणून या प्रशासनाला आम्हाला सांगण्याचं एक हे आहे की जेणेकरून या शेतकऱ्याला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावं व जेणेकरून याचं जे काय आहे पूर्णपणे ते पूर्ण क्लिअर करावं. वंचित बहुजन आघाडी रोहा तालुक्याच्या वतीने जाहीर पाठिंबा दर्शवतो.
दादा, 4 दिवसापासून एक शेतकरी बांधव इथं तहसीलदारांच्या दालनामध्ये उपोषणाला बसलेला आहेत. आपण पाठिंबा देण्यासाठी आलात, काय सांगाल?
9 तारखेला हे उपोषण चालू झालं आहे. चिंतामण पवार हे भैरव येथे रहिवासी असून गेली 10 वर्ष या सरकारसोबत ते फाईट करतात. न्यायाच्या प्रतीक्षेत असणारा शेतकरी आज आत्मदहन करण्यास प्रवृत्त झालेला आहे. निष्क्रियतेमुळे या प्रशासनाच्या आज नाहक त्रास आमच्या या शेतकऱ्याला झालेला आहे. 4 उपोषण त्यांनी केलेले आहे, हे 5वं उपोषण आहे.
गेले अनेक वर्ष सरकारचे दरवाजे या ठिकाणी ते ठोठावत आहेत, परंतु कुठल्याही प्रकारचा न्याय किंवा त्यांच्या ह्या ज्या काही मागण्या आहेत ह्या मागण्या हे सरकार या ठिकाणी मान्य करायला तयार नाही. या सरकारवरती जो त्या ठिकाणी असणारा बिल्डर आहे पागूर देसाई, या पागूर देसाईचं वरद असतं या प्रशासनावरती आहे आणि त्याची चामडी वाचवण्याकरता हे या ठिकाणी त्याची वेळोवेळी बाजू घेत आहेत. हे यांच्याकडे ज्या वेळेला आमचं शिष्टमंडळ रायगड जिल्हा वंचित बहुजन आघाडीचं गेलं त्यावेळेला त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की साहेब तो न्यायप्रविष्ट प्रकरण आहे, न्यायप्रविष्ट प्रकरण आहे तर तुम्ही त्या सातबाऱ्यावरच्या नोंदी आणि फेरफार आणि असेसमेंट कसे काय सोडलेत, हा सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी प्रश्न आहे. आमच्या साध्या या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या मागण्या आहेत की त्या ठिकाणी बनलेली जी काही कप्रत आहे ही कप्रत जर बनली नसती तर त्या जागेवरती अतिक्रमण झाला नसता आणि त्या कप्रत बनल्यामुळे तेथील NA plotting झाली आणि आज त्या ठिकाणी बिल्डर राजरोसपणे त्या ठिकाणी तो फिरतोय, त्याला या ठिकाणी शेतकऱ्याचा जीव केला त्याची त्या ठिकाणी त्याला तमा नाही आहे. परंतु या ठिकाणी दलित समाजातील सर्व बहुजन समाजातील संघटनांनी या ठिकाणी आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. वंचित बहुजन रायगडच्या वतीने आम्ही डे वनपासून शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. जर शेतकऱ्याला या ठिकाणी जर त्यांनी न्याय दिला नाही तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्यापर्यंत हा विषय गेलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून हे आंदोलन तीव्र करण्याचा या ठिकाणी आम्ही सरकारला या ठिकाणी आवाहन करीत आहोत.
धन्यवाद. बोला साहेब.
जय भीम, जय शिवराय. आमचे चिंतामण शंकर पवार शेतकरी यांच्यावरती 2014 पासून अन्याय होतोय. त्यांची शेत जमीन इथले प्रस्थापित बिल्डर पागूर योगेश देसाई यांच्या इथे आता पालीमध्ये आल्यानंतर हे समजलं की हे जे देसाई आहेत हे बडप्रस्थ आहे आणि यांनी अशा प्रकारचे व्यवहार बऱ्याच वेळेला केलेले आहेत आणि ह्याला पूर्णपणे पाठिंबा प्रशासनाचा आहे. इथले जे तहसीलदार आहेत ते इथे बऱ्याच वर्ष राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांनी इथले जे असे देसाईसारखे बिल्डर आहेत त्यांच्याशी संगमत करून सर्वसामान्य शेतकऱ्यांचे अतोनात हाल चालवले आहेत. असे फक्त हे चिंतामण शंकर पवार पुढे आले म्हणून लोकांना दिसत आहेत की बाबा यांच्यावरती अन्याय झाला, पण जे अन्यायाला झाला आहे पण घाबरलेत ह्या देसाई आणि तहसीलदारांच्या दडपशाहीला, म्हणून ते पुढे आलेले नाही. पण चिंतामण शंकर पवार यांच्या पाठीमागे वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्हा पूर्णपणे पाठीमागे आहेच आहे. पण वेळ आली तर आम्ही बाळासाहेब आंबेडकरांना इथे आणून ह्या आंदोलनाची तीव्रता काय आहे हे इथल्या तहसीलदाराला आणि पाली तालुक्याला पूर्णपणे दाखवून देऊ. त्यामुळे त्यांनी आत्तापर्यंत जो 14 वर्ष जो वनवास दाखवला आहे पवारांना, तो वनवास आम्हीच तोडू, एवढं आमचं तहसीलदारांना ठोकून सांगणं आहे आणि ती वेळ त्यांनी आणू देऊ नये हे मी रायगड जिल्हा वंचित बहुजन आघाडीकडून सगळ्यांना यांना सांगतोय की तुम्ही वंचित बहुजन आघाडीच्या याच्यावरती जाऊ नका. आम्ही बाळासाहेब आंबेडकरांना आणून ह्या आंदोलनाची तीव्रता सांगितलेली आहे. त्या ज्या दिवशी आदेश देतील त्या दिवशी तहसीलदारांच्या समोर ठिय्या आंदोलन घेऊन चिंतामण पवारांना योग्य न्याय देऊ आम्ही. आणि हे जे देसाई आहेत ह्यांचीसुद्धा आम्ही पूर्णपणे सखोल चौकशी करायला लावणार आहोत.
धन्यवाद. साहेब, 4 दिवसापासून आपल्या दालनामध्ये उपोषणाला बसलेले आहेत. नेमकं त्यांचं मुद्दे काय आहेत आणि त्यांचा प्रॉब्लेम काय, प्रश्न काय आहे त्यांचे आणि आपल्याकडून ते कोणत्या प्रकारे सोडण्यात येतील?
मी निवासी नायब तहसीलदार, भारत फुलपगारे, तहसील ऑफिस. श्री चिंतामणी शंकर पवार हे उपोषणाला बसलेत आमच्या आवारात, 4 दिवसापूर्वीच बसले. त्यांच्या ज्या काही विविध मागण्या आहेत, विशेषतः त्यांचं क पद चुकीचे झालेले, नंतर ग्रामसेवकाकडनं त्या जमिनीला जे असेसमेंट लागले ते चुकीचे लावलेले आहेत. नंतर आमच्या महसूल विभागाकडनं ज्या नोंदी झाल्या त्या नोंदीवर त्यांनी मान्य नाहीत, त्या नोंदी ज्या चुकीच्या झाल्या त्यांना मान्य नाहीत, त्यांच्या विरुद्ध ज्या गेल्यात त्या. आणि बाकी त्यांच्या इतर जे अतिक्रमण म्हणा किंवा येणे परमिशन हे त्यांनी मागण्या नमूद केल्या आहेत. त्यापैकी आमच्याकडे त्यांच्या दोन आमच्या महसूल स्तरावर एक नोंदीबाबतचा विषय आणि दुसरा एक बांधकाम आणि अनधिकृत बांधकाम जे जे येणे केस केली त्या संदर्भात आमच्याशी संबंधित आहे. तथापि ही येणे प्रत्यक्षात येणे जिल्हाधिकारी महोदय रायगड अलिबाग यांच्याकडनं प्राप्त झालेली आहे. आणि दुसरा जो त्यांचा अतिक्रमणाचा वाद चालू आहे तो कोर्टापर्यंत गेलेला आहे. कोर्टाचा निकाल लागेपर्यंत आम्हाला त्याच्यात काय हस्तक्षेप करता येत नाही की अतिक्रमण किती झाले आणि त्याची परत मोजणी कशी झाली आणि किती अतिक्रमण झाले. आणि दुसरा मुद्दा आहे त्यांनी की त्या ज्या जागेवर ग्रामसेवकांनी जे घरांना असेसमेंट उतारे लावले ते उतारे लावताना त्यांनी अनियमितता केली किंवा चुकीचे लावले तसं त्यांचं एक ऑब्जेक्शन घेतलं त्यांनी. त्या अनुषंगाने आम्ही BDO ऑफिसला तसं कालच पत्र दिलेलं आहे की बाबा याच्यावर काय अनियमितता झाली असेल तर तुम्ही तात्काळ त्यांच्या कारवाईचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाला पाठवा असं मी त्यांना कालच लेखी कळवलेलं आहे. त्याच अनुषंगाने तालुका भूमी अभिलेखमध्ये जी कप्रत जी मोजणी होती त्या मोजणीचे त्यांचे ती मोजणी त्यांना मान्य नाही आहे, जी चुकीची झाली असं त्यांचं म्हणणं आहे. त्याबाबत आम्ही TLR ऑफिसला या 9 तारखेलाही कळवलं होतं, त्यांचे लोकही त्या उपोषणस्थळी येऊन गेले. तथापि काल त्यांचं म्हणण्यानुसार त्यांना पत्र द्या आणि कारवाईबाबत त्यांना हे करा. त्या अनुषंगाने आम्ही तेही त्यांची विनंती विचारात घेता आम्ही काल TLR ऑफिसला पत्र दिलं आहे की असं असं अनियमित झाल्याचे नमूद केले तर त्याच्यात तुम्ही पडताळणी अभिलेखाची पडताळणी करा आणि तसं झालं असेल तर त्या कर्मचाऱ्याच्या अगेन्स्ट उचित कारवाई किंवा नियमित जी काही पुढील कारवाई आहे, शिस्तभंग म्हणा किंवा इतर कारवाई, महाराष्ट्र नियम जो आहे 1981 अंतर्गत ते कारवाई करण्यासाठी तुम्ही तो वर्षाचा प्रस्ताव सादर करा असं मी त्यांना कालच कळवलेलं आहे. आणि आम्ही त्यांना वारंवार विनंती केली की तुमचं वय आणि इतर ज्या गोष्टी आहेत, त्या ज्या मागण्या आहेत, त्या मागण्या आम्ही तुम्हाला म्हणजे पाठपुरावा पण पूर्ण करून देऊ, तर तुम्ही उपोषण मागे यावं, आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. तथापि त्यांनी सांगितलं की आज आम्ही त्याच्यावर निर्णय घेऊ असं त्यांनी आम्हाला कालच्या शिष्टमंडळाच्या चर्चेअंती सांगितलं.
म्हणजे एकतर्फे असं सांगता येईल की आपल्याकडून जी काही कारवाई करायची होती ती कारवाई आपल्याकडून कंप्लीट केलेली आहे.
हा, महसूल विभागाकडनं जो त्यांचा मागणी याचा नोंदीचा, तर नोंदीचा आम्ही उपविभागीय अधिकारी रोहा, सध्या सुधागड, सध्या उपविभागीय अधिकारी मॅडम आहेत, त्यांच्याकडे आम्ही प्रस्ताव कालच पाठवलेला आहे. आणि बाकी ज्या कोर्टाचा जो जो दावा आहे त्या कोर्टाच्या दावाबद्दल आज आम्हाला कोर्टाचा निकाल लागेपर्यंत त्याच्यावर काही भाष्य करता येणार नाही आणि जो त्याच्या निकालांतीच त्याच्यावर पुढील नियमोचित कारवाई करणे आम्हाला सोपं होईल.
धन्यवाद.
पाली सुधागड तालुका रायगड, उपसंपादक संजय गायकवाड.